नमस्कार मित्रांनो, कोकणातील मराठी भयकथा या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही जर आजच या चॅनलवर आला असाल तर चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करा, त्यानंतर समोरच्या बेल आयकॉनला प्रेस करा, त्यानंतर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला भयकथांचा आनंद घेता येईल. धन्यवाद. मित्रांनो, आजच्या कथेमध्ये आपण पाहणार आहोत की प्रशांत नावाचा युवक आणि त्याचे मुंबईहून आलेले चार मित्र गावाच्या वेशीवरनं गावामध्ये प्रवेश करत असताना रात्री बारा वाजता त्यांच्यासोबत भुताटकीचा कोणता अनुभव आला त्यांना, ते आजच्या या भयकथेमध्ये आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, प्रशांत हा कुडाळ तालुक्यातील एका गावामध्ये राहणारा युवक. त्याच्या कुटुंबामध्ये त्याचे आई वडील, त्याची बहीण आणि आजी आजोबा असा एक त्यांचा परिवार होता. तो गावी राहायचा आणि त्याचे चार मित्र हे मुंबईला राहायचे. तर आज त्याचे ते चार मित्र कोकण फिरायला म्हणून आज प्रशांतकडे येणार होते. त्याप्रमाणे ते रेल्वे स्टेशनला कुडाळच्या उतरले आणि तिथून रिक्षा करून ते प्रशांतच्या गावी पोचले. दुपारच्या वेळी जेवण वगैरे झालं आणि थोडं त्यांनी आराम केला, झोपी गेले. त्यानंतर सहा साडेसहाला ते उठले, फ्रेश झाले आणि त्यानंतर मग रात्रीच्या जेवणाची तयारी त्याच्या आजीने आणि आईने सुरू केली. तोपर्यंत हे त्यांच्या अंगणामध्ये म्हणजे प्रशांतच्या अंगणामध्ये आजोबा बसलेले, त्यांच्यासोबत हे सगळेजण बसले आहेत, प्रशांतही बसला आहे आणि गप्पा गोष्टी चालल्या आहेत. मग आजोबांनी त्यांची ओळख करून घेतली, नाव, गाव कुठे, ते काय करतात, अशा गप्पा गोष्टी एकंदरीत चालल्या आहेत सगळ्या. तर आजोबा म्हणाले की तुम्ही कोकणामध्ये पहिलंच आलात का? तर ते म्हणाले हो, आम्ही कोकणामध्ये पहिलेच आलो आणि आम्हाला कोकण फिरायचं आहे. आता आम आम्हाला उद्या देवबाग तारकर्ली मालवणला जायचं आहे, मालवणचा किल्ला वगैरे बघायचा आहे, त्यासाठी आम्ही खास करून दोन दिवसाची सुट्टी काढून गावी आलो. तर ते म्हणाले ठीक आहे म्हणून. तर तितक्यात आजोबा बोलता बोलता बाकीच्या सगळ्या गोष्टी झाल्या आणि शेवटी आजोबा म्हणाले की उद्या अमावास्या आहे, तेव्हा तुम्ही उद्या फिरायला जाणार ना, ते जास्त उशीर करू नका, म्हणजे कातर वेळेच्या आतमध्ये तुम्ही गावामध्ये या, घरी या, असं ते बोलले. तर कातर वेळ म्हणजे साधारण सात ते आठचा जो संध्याकाळचा काळ आहे तो कातर वेळ म्हणून समजला जातो. तर ती शहरातली मुलं, त्यांना ते कुतूहल होतं, जाणून घ्यायचं होतं की कातर वेळेला गावामध्ये यायचं, घरी यायचं म्हणजे नक्की काय प्रकार असतो हा.
त्यातल्या एका मित्राने त्यांना विचारलं, आजोबा कातरवेळच्या आत घरी काय यायचं, म्हणजे आम्हाला काही समजलं नाही. त्या आजोबांनी मग त्यांना सांगायला सुरुवात केली की आमच्या गावाची जी वेस आहे, ज्या गावामध्ये आपण प्रवेश करतो तिथे एक अशी जागा आहे रस्त्याच्या बाजूलाच, ती जागा उतार्यांची जागा म्हणून ओळखली जाते. म्हणजे त्या ठिकाणी कोण कातरवेळेला भर दुपारी किंवा रात्री जात नाही. आता उतार्यांची जागा म्हणजे काय, एक तर एखाद्या व्यक्तीला समजा भूतबाधा झाली, भूताने त्याला वश केलं असेल, तर त्याच्यावरून उतारा काढला जातो. म्हणजे भगत, बाबा, बुवा सांगतात की या व्यक्तीवरून एक उतारा काढून त्या उतार्याच्या जागेवरती, सीमेवरती, म्हणजे त्या गावच्या वेशीवरती नेऊन ठेवा. तर हा उतारा कसला असतो? कोहाळा, त्या त्या भूतबाधा झालेल्या व्यक्तीवरून कोहळा तीन वेळा ओवाळायचा किंवा तीन वेळा पपई ओवाळायचा किंवा केळीच्या पानामध्ये भात घ्यायचा, पिठाचं बावलं करायचं, अशी ओवाळणी करून ती त्या ओवाळणीच्या जागी वेशीवरती ठेवली जाते. म्हणून त्या ठिकाणी ती उतार्याची जागा म्हणून प्रसिद्ध होती. तर ती खतरनाक तो एरिया मानला जायचा आणि तो गावाच्या सुरुवातीलाच होता, जिथून दुसऱ्या गावातून त्या गावामध्ये आतमध्ये आपण प्रवेश करतो. म्हणून ते म्हणत होते की तुम्ही त्या जागेवरूनच गावामध्ये यायला रस्ता होता, म्हणून तुम्ही कातरवेळच्या आत या म्हणजे बरं. तर त्यांनी ते ती शहरातली मुलं असल्यामुळे त्यांनी त्याच्यावरती थोडा काय एवढा विश्वास ठेवला नाही. ते गप्पा गोष्टी चेष्टा मस्करीमध्ये सगळं ते विसरून गेले. त्यानंतर जेवण झालं, सगळे झोपले आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी एक बाजूच्या गावातली एक सुमो ठरवलेली. आता ही गोष्ट जी आहे ती सतरा अठरा वर्षापूर्वीची आणि एक सत्य घटना आहे. सुमो ठरवली, सकाळी सात वाजता नाश्ता वगैरे यांनी केला, ते चार मित्र आणि प्रशांत, आणि मालवणला जायला ते निघाले. पूर्ण दिवसभर तिकडे किल्ला, देवबाग, मालवण, तारकर्ली, रॉक गार्डन हे सगळं त्यांचं फिरून झालं आणि संध्याकाळी त्यांना उशीर झाला. तर आठ साडेआठ वाजले. आठ साडेआठ वाजले तर त्याचे मित्र काय म्हणायला लागले की प्रशांत, तू घरी फोन करून सांग की आता आमचं जेवण वगैरे काय करू नको, आपण इथूनच हॉटेलमध्ये जेवून डायरेक्ट आपण घरी जाऊ म्हणून. तर प्रशांतला ते सगळं आठवलेलं, आजोबांनी सांगितलं की लवकरात लवकर घरी या. तर तो त्यांना सांगतोय, तर ते त्याला सांगतात, अरे असं काय नसतं, तू गप्प बस. ते आजोबा जुन्या विचारांचे आहेत म्हणून त्यांनी सांगितलं होतं, परंतु प्रशांतला माहीत होते आजोबा सांगतायत म्हणजे त्यांनी तो अनुभव घेतला, एवढी वर्ष त्यांनी अनुभव घेतल्याशिवाय ते उगाचच सांगणार नाही. तो त्यांना सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांना, पण ते काय अडकत नव्हते. मग शेवटी मग त्याने फोन करून घरी सांगितलं की आम्ही जेवायला येत नाही, आम्ही इथूनच जेवून डायरेक्ट घरी येणार म्हणून, तुम्ही जेवा आणि सगळं आटपून घ्या. तर असं म्हणता म्हणता ते हॉटेल शोधायला लागलेच, एक चांगलं हॉटेल, तिथे गर्दी होती, त्यामुळे त्यांना तिथे उशीर झाला. म्हणता म्हणता मालवणमध्येच त्यांना अकरा वाजले. आता मालवणपासून याच्या गावापर्यंतचं अंतर म्हणजे कुडाळ ते त्याचं गाव एक दीड पावणे दोन तासाचं अंतर. तर सुमोवाल्याने तिथून मग अकराच्या दरम्यान जेवण वगैरे झाल्यानंतर सुमो घेऊन तो घरी यायला निघाला.
आत्ता बरोबर ते कुडाळमध्ये सव्वा बाराच्या दरम्यान आले आणि त्याच्या गावाच्या वेशीपर्यंत, जिथे आजोबांनी सांगितले त्या वेशीवरून येताना, म्हणजे ती खतरनाक जागा आहे, तिथे आल्यावरच त्यांना बरोबर साडेबाराचा टायमिंग झाला होता. आता प्रशांतच्या मनामध्ये थोडी धडकी भरलेली, कारण ते आजोबांचे शब्द त्याच्या कानावरती पडत होते आणि जसं जसं ते वेस जवळ येत होती, म्हणजे सीमा गावाची जवळ येत होती, तसं तसं त्याच्या काळजामध्ये धडकी वाढत होती. आता ते सगळे त्या वेशीवरनं ती सुमो ड्रायव्हरने गावामध्ये प्रवेश केला आणि ज्या ठिकाणी उतार्यांची जागा आहे तिथे येऊन अचानक त्यांची सुमो बंद पडली. अचानक सुमो बंद पडल्यानंतर मग सगळेजण एकामेकाच्या चेहऱ्याकडे बघायला लागले. आता त्या चारही मित्रांना ते सगळं आठवू लागलं, ते आजोबांचे शब्द, त्यांनी सांगितलं की वेशीवरून येताना तिथली जागा खतरनाक आहे, तिथून लवकर या, कातर वेळेच्या अगोदर या. पण त्यांनी तो विषय डावलून दिला आणि पुन्हा त्यांच्या गप्पा चालू झाल्या की आता सुमो बंद पडली, आता चालू कशी करायची. तर तेवढ्यात तो जो ड्रायव्हर आहे त्यांनी दरवाजा उघडून बाहेर येण्याचा प्रयत्न केला. तितक्यात तो प्रशांत म्हणाला, थांबा थांबा, दरवाजा उघडून तुम्ही बाहेर जाऊ नका. तर म्हणतो बाहेर गेल्याशिवाय, बॉनेट खोलल्याशिवाय त्या सुमोचं समोरचं आपल्याला काही समजणार नाही. तो म्हणतो की नाही, गाडी गरम झाली असेल, थोडा वेळ आपण इथेच गाडीमध्ये बसूया, तुम्ही खाली उतरू नका, गाडी नंतर थंड झाल्यानंतर चालू होईल. तसं ते पाच दहा मिनटं थांबले. परत त्याने स्टार्टर मारला, गाडी चालू होईना. तर हा त्याला प्रशांत या ड्रायव्हरला किंवा मित्रांना खाली उतरू देत नव्हता. तर काही वेळाने ड्रायव्हर मग वैतागला. तो म्हणतो जाऊन पुढे बॉनेटमध्ये मला बघावं लागेल काय झालं आहे ते, त्याच्याशिवाय आपल्याला पुढे जाता येणार नाही. आणि मग तो ड्रायव्हर दरवाजा त्याने उघडला आणि तो गाडीच्या समोर गेला आणि त्याने बॉनेट असं उघड वरती केलं. बॉनेट वरती केल्यानंतर मग समोरच्या काचेतून पुढचं काही दिसत नाही, मग तो बॉनेटच दिसतं. तर तो समोर जाऊन तिथे काहीतरी त्या बॉनेटच्या त्या इंजिनच्या तिकडे करायला लागला. याने ह्या चार मित्रांना त्या याच्या बाहेर जाऊ दिलं नाही सुमोच्या. एक पाच मिनटं झाली, दहा मिनटं झाली, पंधरा मिनटं झाली, तरी तो ड्रायव्हर पुढे येईना किंवा बॉनेट खाली करीना किंवा काही समजेना यांना की नक्की काय झालं आहे म्हणून. त्यातल्या मग एका मित्राने त्या ड्रायव्हरला हाक मारला, ड्रायव्हर काका काय झालं हो गाडीला? तर समोरून काय त्या ड्रायव्हरचा आवाज आला नाही आणि ते बॉनेट उघडं असल्यामुळे, काचीच्या समोर वरती असल्यामुळे त्यांना काय दिसत नव्हतं. ते हाक मारून मारून दमले, पण तो ड्रायव्हर काय ओ यांना देईना. शेवटी ह्या चारही मित्रांनी आणि प्रशांतने आता खाली उतरण्याचा निर्णय घेतला आणि चौघंही दरवाजा उघडून खाली उतरले. खाली उतरले तर त्यातल्या एक मि मित्र जो होता त्याचा पाय त्या रस्त्याच्या कडेच्या कडेला एक उतारा ठेवलेला, म्हणजे त्याच्यामध्ये भाताचं बावलं होतं आणि कोहळा होता, लिंबू टाचण्या असं लावलेलं, त्याच्यावरतीच ते जे जमिनीवर ठेवलं त्याच्यावरती त्याचा पाय पडला.
आणि त्याचा भात आहे जो त्या उतार्याचा तो सगळा त्याच्या चपलाला लागला. आणि हे लक्षात आलं प्रशांतच्या. आणि प्रशांतने ते सगळं चप्पल वगैरे त्याला झाडायला लावलं, झाड ते सगळं आणि पुन्हा चप्पल घाल आणि चला आपण ते ड्रायव्हरला बघू. आणि हे सगळे ड्रायव्हरला बघायला आले तर ड्रायव्हर समोर नाही, कोणी नव्हतं, फक्त बॉनेट उघडं होतं आणि ड्रायव्हर नव्हतं. आता ह्यां म्हणजे ह्यांचं अंग थंडगार पडलं, ह्यांच्या पायाखालची वाळू सरकली की आत्ता तर तो ड्रायव्हर पुढे गेला आहे, इंजिनमध्ये काय बघतो, काय झालं ते बघतो म्हणून सांगून, आणि आता ड्रायव्हर गेला कुठे? ह्या चौघांना आता काही सुचेना. चौघांच्या हृदयामध्ये धडकी वाढली आणि ते म्हणाले आता इथे आपण थांबायचं नाही, कसं तरी आपण घरी जाऊया, इथून आता एक दीड दोन किलोमीटरवरती आपलं घर आहे, या रस्त्याने आपण जाऊया. त्यांनी मोबाईलची बॅटरी पेटवली आणि सगळे ते फास्ट फास्ट चालून एकदा घराकडे जाण्यासाठी प्रयत्न करू लागले. ते चारही मित्र लाईनीमध्ये चालत आहेत, एक दोन मित्र पुढे चालत आहेत, हे तिघेजणं मागे चालत आहेत. पुढे जात असताना एकदम काळोख किनाट आणि भयावह वातावरण असं त्यांना त्या ठिकाणी वाटत होतं. आता त्या मित्रांना कळलं की आजोबा जे काही सांगत होते ती गोष्ट खरी आहे, खोटी म्हणता येणार, कारण ड्रायव्हर गेला कुठे? अचानक तो बॉनेटच्या तिकडे गेला आणि त्यानंतर तो गायब झाला. त्यांनी हाक वगैरे त्याला मारले पण तो कुठेच त्याने ओ वगैरे दिला नाही. त्यात इतक्या सगळे तिघही च पाचही जण हे चालतायत चालतायत त्या रस्त्याने. एवढ्यात एका मित्राला त्याच्या मागून मानेच्या तिकडे खांद्यावरती असा स्पर्श झाला एका व्यक्तीचा, किंवा असा हात त्याच्या खांद्यावरती ठेवल्याचा त्याला मानेला असं जाणवलं आणि तो हात ना एकदम असा बर्फासारखा गार होता. असं त्याला तो म्हणतो की माझ्या इकडे कोणीतरी हात ठेवला मानेच्या इकडे, म्हणून तो सांगतो की मला इथे स्पर्श झाला म्हणून आत्ता. तर हे मित्र हे आता अजून घाबरले आणि थंड वाऱ्याची झुळूक त्या चौघांना लागून गेली. आता मात्र हे खूप घाबरले, धावतायत धावतायत धावतायत. तो जो मित्र होता खांद्यावरती ज्याने हात ठेवला तोही धावण्याचा प्रयत्न करतोय. तो म्हणतोय शंभर टक्के मला कोणीतरी पाठून स्पर्श केला आणि त्याचा हात हा थंडगार बर्फासारखा होता. आता हे चौघे धावतात धावतात धावतात, तितक्यात पुन्हा एकदा त्या मित्राच्या खांद्यावरती कोणीतरी तो थंडगार असा हात ठेवून स्पर्श केल्याचं त्याला जाणवलं. आणि तेवढ्यात तो ओरडला की मला कोणीतरी स्पर्श करतंय मागे मागून म्हणून. आणि त्याने त्या चौघांनी पाठी बघितलं. पाठी बघितलं तर एक सहा सात आठ फुटाची मोठी अशी काळी आकृती त्यांच्या मागून अशी जोर जोरात चालत होती आणि त्याचा स्पर्श त्या मित्राला होत होता. हे सगळं पाहिलं आणि त्यांच्या पायाखालची वाळू सरकली. सगळ्यांना आता जीव मुठीत धरून घरी येण्यासाठी धावपळ करू लागले. धावतायत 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 सगळे कसे बसे घरी पोचले. घराचा दरवाजा ठोठावला. घरातली सगळी म्हणजे झोपली नव्हती परंतु जागी होते यांचा यांची वाट बघ बघत. सगळी उठली आणि बघतात तर काय, हे सगळे घामाघूम झालेले, यांचे हातपाय कापत होते.
आणि ही झालेली घटना त्यांनी आजोबांना, आजीला आणि आईवडिलांना सांगितली. तर आजोबा त्यांना पहिले ओरडले की तुम्हाला सांगितलेलं मी की तुम्ही कात्रबाईच्या घरी या, तुम्ही कशाला राहिलात तिकडे, त्या जेवण तुम्हाला घरी मिळणार नव्हतं का, असं काय काय बडबडायला लागले. तेवढ्यात आजीने त्यांना शांत केलं, म्हणजे आता मुलांना आधी इथे बसू देत, त्यांना पाणी वगैरे पिऊ देत, नंतर बघूया बाकीच्या गोष्टी. तर झालेली सगळी हकीकत त्यांनी घरातल्यांना सांगितली. आणि ज्याला जो स्पर्श झाला होता ना मानेला, त्या मुला तो मुलगा नंतर जोर जोरात असा म्हणजे कळवळू लागला की त्याला काहीतरी अशा वेदना व्हायला लागल्या. आणि तो म्हणतो की माझ्या इकडे पाठी दुखतंय दुखतंय म्हणून मला वेदना होत आहेत. आणि त्याचं जसं टी शर्ट ना त्याच्या प्रशांतच्या आजोबांनी वरती केलं तर त्याचं पाठीवरती पूर्ण असं नखाने ओरबडलेलं होतं आणि असं पूर्ण रक्त वाहत होतं. आणि हे सगळं बघून आता सगळी घरातली पण सगळी घाबरली आणि सगळीच जणं घाबरली. तेवढ्यात तो जो मुलगा आहे ज्याच्या पाठीवर ओरखडे उठलेले, ज्याला स्पर्श केलेला, तो मुलगा असा जोरजोरात गुरगुरायला लागला आणि विचित्र विचित्र बडबडायला लागला. तर आजोबा आजीने त्याला ओळखले की याला शंभर टक्के त्या वेशीवरती भूताची बाधा झाली आहे. त्यांनी त्या अंगारे देवाऱ्यातल्या अंगारा वगैरे लावण्याचा प्रयत्न केला, परंतु काही फरक झाला नाही. तो तसाच गुरगुरत होता आणि बाहेर जाण्यासाठी प्रयत्न करत होता आणि ॲग्रेसिव्ह झाला होता. तर त्यांच्या गावामध्ये एक मांत्रिक होता, त्याच्याकडे प्रशांत आणि प्रशांतचे वडील त्या मांत्रिकाकडे गेले आणि त्यांना ही सगळी घटना त्यांनी सांगितली की वेशीवरून मुलं बाराच्या दरम्यान येत असताना असा असा प्रकार घडला आणि त्याच्या पाठीवरती आता त्या मित्राच्या पूर्ण ओरखडे आलेत आणि रक्तबंबाळ झाला आहे तो म्हणून. त्या मांत्रिकाने थोडंसं असं डोळे झाकून तो राहिला आणि त्याने मंत्र वगैरे पुटपुटला. मग त्याने त्यांना नंतर सांगितलं की त्याला भूतबाधा झालेली आहे, त्याला हा जो अंगार आहे तो लावा आणि ही तावीज आहे ती त्याच्या गळ्यात बांधा आणि आजचा दिवस फक्त आजची रात्र पूर्ण होईपर्यंत त्याला घराच्या बाहेर पडू देऊ नका. तसं मग ते सगळं ते घेऊन आले, त्याच्या गळ्यामध्ये ती तावीज बांधली, अंगारा लावला आणि रात्रभर ते त्याला म्हणजे बघत होते तो काय करतो, कुठे बाहेर जातो काय. कोणीच झोपलं नाही घरातलं, रात्रभर सगळे त्याच्यावर बरोबर जागे होते. आणि मग तो हळूहळू तो अंगारा किंवा ते तावीज बांधल्यानंतर हळूहळू हळूहळू शांत झाला आणि त्यांच्या जखमा मात्र त्या तशाच होत्या. मग दुसऱ्या दिवशी त्याला डॉक्टरकडे नेलं आणि त्याला मलम वगैरे लावून हे केलं. तर मित्रांनो, ही अशी एक घटना त्या मित्रांच्या बाबतीमध्ये घडली. तर आता या गोष्टीतून आपल्याला असं समजतं की जी जुनी माणसं असतात किंवा त्यांच्या अनुभवाने ती काही सांगत असतात ना, त्या सगळ्याच गोष्टी मस्करीवरती अशा न्यायच्या नसतात. काहीतरी त्याच्यामध्ये तथ्य असणार, कारण एव तथ्य असणार, कारण एवढं आयुष्य ते जगले, त्यामध्ये त्यांना असा अनुभव नक्कीच आला असणार. आता भूतांचा जो हा विषय आहे, ज्यांना दिसतं ते मानतात की भूत पिशाच असं आहे, आणि ज्यांना काही दिसत नाही ते म्हणतात की भूत वगैरे काही नाही, परंतु कोकणात अशी एक शक्ती शंभर टक्के आहे. ती तुम्हाला दिसते, कोणाला दिसते कोणाला दिसत नाही. याचं कारण की तुमचा गण, तुमची रास, काळ, वेळ याच्यावरती असतं सगळं अवलंबून, तुम्हाला दिसणं किंवा तुम्हाला त्याची जाणीव होणं. तर काही जणांना त्याची जाणीव होते, काहींना होत नाही. होत नाहीत ते म्हणतात की भूत नाही, पण अशी शक्ती असते हे मात्र शंभर टक्के सत्य आहे. तर मित्रांनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली त्याबद्दल नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्ही अजून जर या चॅनलवर आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करा, चॅनल शेअर करा, म्हणजे पुढची भयकथा तुम्हाला या चॅनलवरती पुन्हा एकदा ऐकायला मिळेल. धन्यवाद.